चौथा नमस्कार आयुष्यामध्ये आनंद देणाऱ्या वेलनेस फॅमिलीला आणि सर्व ग्रेट कोचेसना. आणि पाचवा नमस्कार सेल्फ रिस्पेक्टला, म्हणजे स्वतःसाठी. Yes, thank you.
Yes, खूप छान, कारण की स्वतःसाठी नमस्कार झालाच पाहिजे. खूप छान असं आजचा वर्कआउट मॅडम आणि सरांनी आम्हाला आपल्या सर्व रॉयल्सांना आज गाईड केलेलं आहे. तर मी तर सर्वांना सांगेल की सर्वप्रथम आपला सकस संतुलित आहार बनवून घ्या आणि मॅडम आणि सरांचा आपण अनुभव ऐकणार आहोत. सिप सिप करत आपला आपण सकस संतुलित आहार बनवून घेत राहणार आहोत. हे सर्वांनी चॅट बॉक्स में कमेंट्स करायचे आहेत. आजचा वर्कआउट आपल्या सर्वांना कसा वाटला? गौरी गणपती विशेष जो आजचा वर्कआउट होता, आज आपल्या सर्वांच्या घरी गौरींचं आगमन होणार आहे. तर आज जबरदस्त आपल्याला वर्कआउट गाईड केलेला आहे नंदू नगारे सर आणि वंदना मॅम यांनी. आजचा वर्कआउट सर्वांना पुन्हा कसा वाटला ते सांगायचं आहे, चॅटबॉक्समध्ये कमेंट्स करायचे आहे. आणि पुन्हा आजचा आपला सकस संतुलित आहाराचा फ्लेवर कोणता आहे तोही सांगायचा आहे. माझा तर फ्लेवर आहे व्हॅनिला फ्लेवर, येस सरांचा आहे मँगो फ्लेवर. वाव, जबरदस्त. मॅडमांचा आहे व्हॅनिला फ्लेवर.
Kulfi.
Kulfi flavour, okay okay, kulfi flavour आहे मॅडमांचा. येस, सर्वप्रथम सर आणि मॅडम आपण आपला परिचय करून द्यायचा आहे. आपले नाव, आपण कुठून आहात, किती दिवसापासून या रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईन आहात?
Yes, hi, good morning once again. माझं नाव आहे नंदू नगारे. माझं रनिंग एज आहे 50. माझं बाय बॅकग्राऊंड आहे, मी एक IT professional आहे. एका मिलिटरी स्कूलमध्ये IT teacher म्हणून मी काम करतो गेले 26 वर्ष. आणि मी आज जो वर्कआउट केला तो इकडे रत्नागिरी जिल्ह्यातून खेड तालुका आहे इथून. ही माझी पत्नी आहे वंदना.
नमस्कार, माझं नाव वंदना नगारे आणि माझं वय आता 45 आहे आणि आज आम्ही खेड रत्नागिरी इथून सर्वांना वर्कआउट गाईड केलेला आहे.
येस, आणि गेले 2 वर्ष झालं आम्ही या कॉलवरती रॉयल वेलनेसमध्ये आहोत आणि वेलनेसमध्ये आलो तसं सगळं वेल चालू आहे.
येस, कारण की वेलनेस हे नावच बघा, पहा किती छान आहे. सर बोलले वेलनेस फॅमिलीत आलो आणि सर्व काही वेल चालू आहे. नक्कीच, कारण की जशी रंगत असते तशी जशी संगत तशी रंगत असते. तर आपण जेव्हा चांगल्या लोकांसोबत राहत असतो ना, ते नेहमीच चांगलं होणार असतं. आणि मॅडम आणि सर, आपले ग्रेट कोच कोण आहेत?
मॅम, माझे एक वेलनेस गुरु आहेत महादेव वाघमोडे सर, जे या फील्डमध्ये एज्युकेशनमध्ये काम करतात आणि त्याचबरोबर मला सिनियर वेलनेस कोच म्हणजे Mohan Dahiphale sir, Santosh Chavan sir, Ram Rathod sir या लोकांचा खूप छान गायडन्स मिळाला आतापर्यंत.
येस, आपल्याला पूर्ण ग्रेट कोचेस यांची टीम लाभलेली आहे. का नाही एवढ्या ग्रेट ग्रेट कोचेस यांचं जर आपल्याला मार्गदर्शन लाभलं असेल तर खरंच नक्की आयुष्यात चांगलंच होणार आहे, कारण की आयुष्यात गुरु हा खूप महत्वाचा असतो. येस, आता सर सर्वांचं काही ना काही कारण आहे या रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडण्याचं. आपलं असं काय कारण होतं सर?
माझी खूप सारी अशी कारणं होती. म्हणजे आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी जवळपास छान चालल्या होत्या होत्या, पण काहीतरी मिसिंग होतं आणि हेच कळत नव्हतं आणि त्यामुळे काम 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 आणि हेल्थकडे थोडंसं दुर्लक्ष होत होतं आणि त्यामुळे खूप साऱ्या डिसऑर्डर्स जवळपास गेल्या 23 वर्षांपासून मला सुरू झाल्या होत्या. म्हणजे मी जॉब करायला लागलो आणि 2 ते 3 वर्षामध्ये मला हायपर टेन्शनची टॅबलेट सुरू झाली होती आणि त्याचबरोबर हळूहळू मग <clears throat> cholesterol वाढलं. कोलेस्ट्रॉलसोबत वजनाचा फार मोठा इश्यू नव्हता मला, पण सगळ्यात माझी बॅड आणि डिसऑर्डर ज्याला म्हणतात, मला स्ट्रेस मॅनेजमेंट करता येत नव्हतं अजिबात आणि त्यामुळे मला काहीच हेच कळत नव्हतं की माझ्या बॉडीमध्ये काय चाललंय. त्यामुळे इव्हिनिंग झाली संध्याकाळी की माझं फार गोंधळात असायचं. मी डिस्टर्ब, माझी फॅमिली डिस्टर्ब असायची. दिवसभर काम करून संध्याकाळी तुम्ही घरी येता त्यावेळेला आणि मी पॅनिक व्हायचो खूप आणि हे पॅनिक होण्यामुळे मग माझा बीपी सुद्धा शूट होत गेला. हळूहळू बीपीची गोळीची मात्रा वाढत गेली. 5 वरून 10 वरून अगदी 50 पर्यंत mg पर्यंत पोहोचली. मग हेच कळत नव्हतं आणि त्यात मग मला व्हर्टायगो हा सुद्धा त्रास सुरू झाला. म्हणजे तुम्हाला अचानक कधीतरी असं गिडीनेस येतो आणि चक्कर आल्यासारखं होतं. मग ज्यावेळेला तुम्ही बाईक सुरू चालवता किंवा ड्राईव्ह करत असता त्यावेळेला ते फार रिस्की असतं. त्यामुळे खूप काळजीत होतो. <clears throat> मग एक्झरसाईज किंवा काय, मी खूप अगदी रुबी हॉस्पिटल असेल, सांगली मिरज झालं, पुणा मुंबई झालं, होमिओपॅथिक केलं, ॲलोपॅथिक केलं, डॉक्टर्स केले आणि ते मला टेम्पररी रिलीफ मिळायचं, पण माझा आजार काय बरा होत नव्हता. डॉक्टरांनी सांगितलं होतं हे तुम्हाला घेऊनच जावं लागेल. आणि माहीत नाही मला आवड होती याची थोडीशी, झुंबा कार्डिओ असं काहीतरी असावं म्युझिकवरती मी शोधत होतो. पण एक दिवस मला माझे great coach Mahadev Waghmode sir यांच्या स्टेटसला ते दिसलं, असं काहीतरी चाललं होतं. मी लगेच त्यांना विचारलं आणि मी 2 वर्षापूर्वी लगेच जॉईन झालो आणि 3 दिवसामध्ये माझा आहार आला आणि जसं मी सुरू केलं मॅडम, खूप छान, खूप छान. म्हणजे मी आंधळा मागतो एक आणि देव देतो दोन, तसं मला बरंच काही मिळत गेलं. म्हणजे फॅमिली खूप हॅपी झाली आणि त्याबरोबरच कुटुंबामध्ये वेलनेस आलं, मुलं पण करायला लागली आणि मग हे अमृत माझ्या घरामध्ये आलं आणि याच्यामध्ये खूप सारे खूप म्हणजे खूप बदल झाले आयुष्यामध्ये. चष्मा तर लागलेलाच होता, त्याचा डोळ्याचा नंबर वाढत होता. कारण ज्यावेळेला आपल्याला बीपीचा त्रास असतो, हायपर टेन्शन असतो आणि ते लॉंग ड्युरेशनला सुरू राहतं, तर ॲटोमॅटिकली ते डोळ्यावरती अफेक्ट करत असतं, किडनीवरती सुद्धा होत असतं. मला स्टोनचे त्रास झाले, ते ऑपरेटिव्ह झाले. बीपी शूट होण्यामुळे माझा कानाचा पडदा सुद्धा ब्लास्ट झाला, ते सुद्धा ऑपरेटिव्ह करावं लागलं होतं. म्हणजे बऱ्याच साऱ्या गोष्टी होत्या, पण त्यातनं हळूहळू इतकी छान रिलीफ मिळाली. गेल्या 2 वर्षामध्ये माझं वजन 72 kg होतं, माझी 167 हाईट आहे सेंटीमीटरमध्ये, पण मी पहिल्या 2 महिन्यामध्येच 5 kgचा रिझल्ट घेतला. आणि वजनाचा मला फारसा इश्यू नव्हता, पण माझी मस्क्युलर पॉवर जी होती, स्ट्रेंथ नव्हती माझ्याकडे, तर रेझिस्टन्स खूप चांगला आलं मला. आणि त्याचबरोबर माझा जो बॅलन्स असतो, हार्मोनल बॅलन्स असेल, म्हणजे तुमचे हॅपी हार्मोन्स असतात आपल्या बॉडीमधले, इवन ते एन्डॉर्फिन असेल, डोपामाइन असेल, याचं छान सिक्रेशन व्हायला लागलं, माहीत नाही मला माझ्या बॉडीमध्ये. आणि खूप सारे बदल होत गेले आणि पहिल्या 6 महिन्यामध्येच माझी बीपीची गोळी कमी झाली. बीपीची गोळी अजूनही आहे, 10 mgची फक्त घेतोय, ती पण डॉक्टरांच्या सल्ल्याने माझी बंद झाली. पण कोलेस्ट्रॉलची गोळी पूर्ण बंद झाली, त्यामुळे बॉडीमध्ये फॅट राहिलं नाही आणि इतकं छान माझं सगळं सुरू झालंय आणि हेल्दी आणि हॅपी आणि स्ट्रॉंगेस्ट आहे. आणि त्यानंतर आता मी माझं मसल गेन सुद्धा केलेलं आहे, एक 3 किलो मसल गेन सुद्धा केलेलं आहे.
Wow wow, amazing amazing असा सरांच्यामध्ये बदल झालेला आहे. बरेच जण येत असतात की वजन जास्त आहे म्हणून या कॉलला जॉईंट होत असतात, पण पाहू शकता सरांचं वजन तर काही एवढं नव्हतं बोलतात सर, बोलतात मला वजनाचा इश्यू नव्हता, पण पाहू शकता डिसऑर्डर्स भरपूर साऱ्या होत्या. कारण की आपण पाहू शकता सर बोलले मला कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम होता. कोलेस्ट्रॉल दोन प्रकारचं असतं, एक good cholesterol and bad cholesterol. जर तुमच्या शरीरात बॅड कोलेस्ट्रॉल जास्त असेल तर कुठेतरी तुम्हाला डिसऑर्डर या खूप प्रमाणात होत असतात. म्हणून आपण स्वतःकडे लक्ष द्यायचं असतं. किंवा सर बोलतात कुठेतरी म्हणजे सरांचं स्ट्रेस मॅनेजमेंट होत नव्हतं. तर का होत नव्हतं? तर कुठेतरी आपलं लाईफ डिस्टर्ब झालेलं असतं, कुठेतरी चुकीची जीवनशैली आपण जगत असतो, त्यामुळे हे आपल्या बाबतीत होत असतं. आपल्याला कळतही असतं, आपल्याला कळतही असतं, पण कोणतरी आपल्याला असं सांगणारं नसतं की बाबा तू तुझ्या आयुष्यात असा बदल घडव. आणि सर बोलल्या की मला बीपी शूट झाल्यामुळे त्यांच्या कानाचा पडदाही फाटला होता, त्याचंही सरांचं ऑपरेशन झालेलं आहे. सर असं काही होऊ शकतं हे आज सर तुमच्याकडून आम्ही ऐकतो, कारण की बरेच जण म्हणतात बीपी लो होणं किंवा बीपी हाय होणं. तर आज पाहू शकता सर बोलतात की माझ्या कानाचा पडदाही फाटला होता. तर सर हा अनुभव कधी आला होता तुम्हाला?
हो.
मॅडम, मग साधारण 4 वर्ष झाली या गोष्टीला आणि 6 वर्षापूर्वी माझं स्टोनचं पण सुद्धा ऑपरेशन झालं होतं. मला किडनी स्टोन्स पण झाले आणि हा विषय पण झाला. पण आपण जसं सांगितलं की आपण करत नसतो किंवा अलर्ट नसतो असं या गोष्टी नाही, पण मीही अलर्ट होतो. एक्सरसाइज करायला पाहिजे. मी सायकलिंग घेतली होती, सायकलिंग करत होतो. हायब्रिडची सायकल घेऊन मी एक क्लब जॉईन केला होता सायकलिंग. पण मी ते करून यायचो आणि पुन्हा अगदी 12-12, 15-15 किलोमीटर सायकलिंग करायचो. पण मला खायचं हे काय माहीत नव्हतं. म्हणजे actually I am science graduate, पण मला हे माहीत नव्हतं बॅलन्स डाएट काय असतो. कारण आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये या गोष्टी फक्त अभ्यासापुरत्या आणि मार्क्स घेण्यापुरत्या शिकवल्या जातात आणि त्या कुटुंबापर्यंत फॉलो होत नाहीत. आणि पण ते घरात आलं आणि एक डाएटचा चार्ट आला घरात आणि आता तर चॅट जीपीटी आपल्याला पाहिजे तेव्हा सगळं काय काय देत असतं. पण ते फॉलो करायला लागलो आणि लाईफस्टाईल बदलली. मॅडम, डोळ्याचा सुद्धा माझा या वयामध्ये, म्हणजे गेल्या वर्षी मी लास्ट कॉलला सुद्धा मी माझा शेअर केला होता डोळ्याचा अनुभव. माझा 1.5पर्यंत चष्मा गेला होता दूरचा, जवळचा आहे पण लांबचा माझा चष्मा डोळ्याचा तो नंबर कमी झाला लिटरली. आणि डॉक्टर सुद्धा अगदी हे कसं झालं, पॉसिबल झालं म्हणत होते. मी 2 ठिकाणी ते दोनदा चेक केलं, पण माझा तो दूरचा चष्म्याचा नंबर गेला. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी जर पॉझिटिव्हली होत गेल्या आणि मला साधा स्ट्रेस असल्यामुळे किंवा एक एन्झायटी किंवा डिप्रेशन या प्रकारच्या मी फेजमध्ये नेहमी असायचो. आणि येस, तर मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना इतका मला त्रास होत होता. हा माझा पहिल्या 2 महिन्यातलाच रिझल्ट आहे. 72 kg होता, सेम टी शर्ट आहे. <clears throat> फार गोल नव्हतो, पण चेहऱ्यावरती ब्लॅक पण एवढं होतं की मला माहीत नव्हतं. पण आता माझं बॉडीचं एज आहे, माझं शरीराचं म्हणजे कॅलेंडर एज आहे 50, पण मी कॉल ज्यावेळेला जॉईन केला 2 वर्षापूर्वी 48 असताना, त्यावेळेला माझं शरीरातील पेशींचं वय 53 होतं 2 वर्षापूर्वी. 2 वर्षापूर्वी 48 कॅलेंडर एज असताना 53 एज माझ्या शरीरातील पेशींचं होतं. पण आता मी हा आहार घेतोय, व्यायाम करतोय आणि डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे आता 50 वर्षांचा आहे कॅलेंडर एज मी, पण माझं वय आहे बॉडी एज 47. म्हणजे हा छान बदल झालाय. शरीरातील पेशींचं वय माझ्या लिटरली कमी झालंय. मी तरुण होतोय. माझी मुलं इतकी हॅपी आहेत, म्हणे तू खूप छान मनावर घेतलंयस. आणि म्हणजे सगळेच मॅडम पण सांगतील एक्सपिरियन्स. आणि हे कशामुळे झालं हे मी एक्झॅक्टली लास्ट एंडला सांगणार आहे. येस.
नमस्कार. मला असं ह्याचा वजनाचा किंवा कुठले डिसऑर्डर्स असे नव्हते, पण सरांना जे डिसऑर्डर्स होते त्याच्यामुळं कसं आमची फॅमिली डिस्टर्ब व्हायची आणि त्यामुळं मी सरांनी जॉईन केल्यानंतर मला पण ते छान वाटलं. पहिल्यापासून व्यायामाची तर आवड होती, पण गाण्याच्या तालावरती व्यायाम केल्यामुळं भरपूर व्यायाम होतो हे लक्षात आलं आणि त्यामुळे सरांसोबत मीही जॉईन केलं. आणि जे आपण खातो त्याच्याबद्दल माहिती नव्हती. जे आवडेल ते, जिभेला जे आवडेल ते आम्ही खात होतो. पण त्याच्यानंतर ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर समजलं की काय खाल्लं पाहिजे, सकस संतुलित आहार काय आहे, शरीराची नीड काय आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आमची लाईफस्टाईल चेंज केली आणि आता खरंच आनंदी आनंद आहे लाईफमध्ये.
येस.
Yes yes madam, आता तुम्ही एवढं सुंदर असं तर आज वर्कआउट गाईड केला. येस मॅडम, बाय बॅकग्राऊंड काय करतात आपण?
हा, आम्ही दोघेही टीचर आहोत. तर सैनिकी स्कूलला टीचर आहे आणि मी जिल्हा परिषदला टीचर आहे.
येस, पाहू शकता रॉयल्स, सर आणि मॅडम एक स्वतः शिक्षक आहेत जे आपली भावी पिढी घडवत असतात. मॅडम आणि सर, आता बरेच जण म्हणत असतात आम्हाला सगळं काही माहीत आहे, पुस्तकी ज्ञानामध्ये तर आपल्याला सगळ्याला कळतंच की आपल्याला काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. पण असं काय आयुष्यात घडतं की जिथे आपली लाईफस्टाईल चेंज होत असते?
नाही, अगदी खरं आहे. ज्या वेळेला आपली कर्म सुद्धा मॅडम खूप मॅटर करतात आणि ज्या वेळेला आपल्या दरवाज्यावरती बेल वाजवायला परमेश्वर आलेला असतो वेलनेसची, त्यावेळेला नक्की आपण तो नॉक केल्यानंतर तो उघडायला पाहिजे आणि आपण एंट्री करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण मला खूप साऱ्या संधी होत्या, पण ही अशी वेलनेसची संधी कधी नाही आली. कारण हे रॉयल वेलनेस खूप मोठं आणि खूपच मोठं काम करत आहेत. मिशन फिट इंडिया ज्या वेळेला चालवत आहेत, कारण काय खायचं आणि काय प्यायचं हेच माहीत नव्हतं. आयुष्य आहे, पण आता हे सुंदर आहे आयुष्य. हा नक्की खूप छान अनुभव आलाय. कारण इतका डाएट प्लॅन चेंज झाला आणि हे जे सकस संतुलित आहार आहे हे जगातील एक नंबर आहे. कारण मी गुगल केलं, ChatGPT पहा आणि खरंच एक नंबर आहे. कारण काय होतं, यामध्ये आपल्याला खूप सारे डायटरी फायबर असेल किंवा मी म्हणेल मिनरल्स असतील, व्हिटॅमिन्स असतील, बॉडीला लागणारे मल्टीव्हिटॅमिन्स असतील आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत जे आपल्याला प्रोव्हाइड करतं. म्हणजे आता ज्यावेळेला आपण वर्कआउट का करतो, वर्कआउट नंतर आपली बॉडी लिटरली एक्झॉस्ट झालेली असते पहा, बॉडीतले सेल्स. आणि हे पहा आम्ही दोघे आहोत.
येस पाहू
From then to now. <laughs> 10 वर्षापूर्वी हा पन्हाळ्यातला फोटो आहे, पन्हाळागड, पन्हाळा, कोल्हापूर. आणि हे टुडे आम्ही लास्ट इयरला म्हणजे आता मे मध्ये आम्ही बँगलोरमध्ये गेलो होतो तेव्हाचा आहे तो फोटो. आणि खरंच स्ट्रॉंगर, हेल्दियर आणि हॅपियर ह्या तिन्ही गोष्टी लागू पडतात. स्ट्रॉंगेस्ट व्हायला लागले कारण बॉडीचं मसलची सुद्धा स्ट्रेंथ वाढते, हेल्दी वाढते आणि हॅपियर. त्यामुळे सगळी फॅमिली आणि म्हणजे ॲटोमॅटिकली आपण ज्या कम्युनिटीमध्ये राहत असतो तिथे सुद्धा छान वातावरण पॉझिटिव्ह झाले. कारण ह्याचं फक्त आणि फक्त श्रेय जाईल या गोष्टींना की आपलं खाद्य आणि हे सकस संतुलित आहार. कारण मी ज्यावेळेला 20% वर्कआउट करतो, माझ्या बॉडीला स्वेट करतो, घामाची आंघोळ करतो आणि घामाच्या आंघोळीनंतर बॉडीला एक्झॉस्ट झालेल्या किंवा डिटॉक्स झालेल्या बॉडीला जे सोल्युबल न्यूट्रिएंट्स आहेत, आपल्याकडे या ज्या कुंड्या दिसतात, एवढ्या छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये सुद्धा आपल्याला हे वडाचं झाड इतकं छान मोठं आलेलं दिसतंय.
त्याची हीच कारणं आहेत पहा. याला गांडूळ खत वगैरे दिलं जातं किंवा अशा काही गोष्टी असतात जे नॅचरली त्याला प्रोव्हाइड करतो आणि ते सोल्युबल न्यूट्रियंट्स म्हणून त्याच्या ज्यावेळेला रूट्समध्ये जातात, तसं माझ्या बॉडीच्या रूट्समध्ये किंवा सेल्समध्ये ज्यावेळेला हा सकस संतुलित आहार पोचतो आणि हा फॉर्म्युला 1 सोबत मी फॉर्म्युला 2 सुद्धा ट्राय केला आहे, कारण माझ्या हार्ट हेल्थसाठी मी नाईट वर्क वगैरे घेतो. त्याबरोबर माझ्या मस्क्युलर हेल्थसाठी रिबिल स्ट्रेन जो आहे ते सुद्धा मी घेतो मसल छान होण्यासाठी. शिवाय माझं <laughs> फॉर्म्युला 2मध्ये <clears throat> multivitamin असेल, सेल ॲक्टिव्हेटर असेल, कॅल्शियम आहेत आणि बऱ्याच सारं न्यूट्रियंट्स मी न्यूट्रिशन्स आहेत ते ट्राय करतो. आणि खानपानामध्ये एक 30% माझं फायबर असतं, त्याचबरोबर प्रोटीनचं एक 30% मात्रा असते <clears throat> आणि मग 40% जवळपास माझं कार्बोहायड्रेट्स असतात. आणि पहिलं कसं जे मिळालंय ते छान छान आहे जिभेसाठी खायचं, पण आता ती इच्छा पण होत नाहीये. आणि जर जसे 50 वय वाढ झालंय तर आता मागे मागे यायला लागले बॉडी एज, म्हणजे अजून मला खूप हॅपी. माझ्या मुलांच्या मुलीच्या लग्नात तर मला मला त्यांच्यासारखं दिसायचंय.
येस, नक्कीच होणार आहे सर हे तुमचं स्वप्न लवकरच. कारण की पाहू शकता आज जबरदस्त जोडीने आज आपल्याला वर्कआउट गाईड केला. सर, कोणीही म्हणणार नाही तुम्हाला 50+ आहात आणि मॅडम 45+ आहेत. कारण की ही सर्व जादू आहे ही सकस संतुलित आहाराची आहे, मॅडम आणि सर घेत आहेत. आणि बघा, डिसऑर्डर तर भरपूर साऱ्या होत्या सरांना, पण सरांना त्याच्यावर कळत नव्हतं की काय करायचं आणि सरांना अचानक कोणाच्या तरी स्टेटसला पाहून ही रॉयल फिटनेस फॅमिली मिळालेली आहे. खरंच आयुष्य कधीतरी कुणाचं असं या की त्याचं आयुष्य चेंज होऊन जाईल.
येस.
सर, समजा तुम्हाला ही रॉयल फिटनेस फॅमिली मिळाली नसती तर आज कसं असतं सर तुमचं आयुष्य? दोन.
रॉयल वेलनेस मिळालं नसतं तर लाईफ मग खूपच म्हणजे असं झालं होतं की त्याला एक डिसिप्लिन नव्हती. म्हणजे फक्त शो करायचा, टाय घालायचं, कोट घालायचं आणि आपल्या जॉबच्या ठिकाणी आपण काम करायचं. पण डोक्यात संध्याकाळी येईपर्यंत आपला बॅलन्सच नसायचा, हार्मोनल बॅलन्स. पण एक लाईफला आणि कुटुंबाला छान डिसिप्लिन आली या वेलनेसमुळं. जर वेलनेस मिळालं नसतं तर ते कदाचित झालं नसतं. त्यामुळे माझ्या मुलांना पण मला खूप छान वेळ देता आला आणि त्यामुळे मुलं तर माझी घेतात, फक्त एक खंत राहून गेली. हे जर वेलनेस कदाचित 5 ते 10 वर्षापूर्वी जर मला मिळालं असतं तर मी माझ्या आईबाबांना सुद्धा हा जगातील एक नंबर न्यूट्रिशन देता आलं असतं मला. पण ते <laughs> 5 वर्षापूर्वी ते गेले, त्यामुळे मग फक्त तेवढे एक खंत राहिली. पण मी जेवढे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना सांगेन, सेहत से महंगा कुछ भी नहीं यार. आणि आपल्या आरोग्यापेक्षा काही सुद्धा महाग नाही. आणि त्यामुळे आपले आई बाबा असतील तर त्यांना सुद्धा हे द्या, नक्की द्या. आणि कारण हे खूप गरजेचं आहे आणि मी हे अनुभव केलाय आणि ते फील केलंय म्हणून सांगतोय. आपण आपल्या मुलांना देतोच आहोत, पण आपल्या आईबाबांना सुद्धा द्या. मी माझ्या भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, मी कॉलवरती सेलिब्रेशन केलेलं आहे आपल्या. मी माझ्या ताईला सुद्धा त्यातून आर्थरिटीचा त्रास सफर करते, तर तिला वजनासोबत आर्थरिटीज होतं, एकीला सोरायसिस आहे, तर त्यांसाठी सुद्धा मी हे गिफ्ट केलं होतं. आणि हे चांगलं आहे, ते द्यायला शिकूया, एवढंच मी सांगेल.
नक्कीच, नक्कीच सर. आज खरंच तुमच्याकडून खूप काही शिकायला मिळालेलं आहे. कारण की सर बोलले बघा की आज माझ्या आयुष्यात तर हा सकस संतुलित आहार आहे, पण मागे 5 वर्षापूर्वी जर हा माझ्या आयुष्यात आला असता तर माझ्या आई-बाबांसाठी आज मी हा सकस संतुलित आहार दिला असता. पण का सर, काही हरकत नाही. अजून तुमच्या आयुष्यात भरपूर सारे आई-बाबा आहेत, त्यांच्या आरोग्यामध्ये तुम्ही बदल घडवा. नक्कीच तुमच्या आई-बाबांपर्यंत पण हा जो सकस संतुलित आहार आहे किंवा सकस संतुलित आहाराविषयीचा जो संदेश आहे तो नक्कीच पोहोचणार आहे. पण आत्ता जे रॉयल्स आहेत, 450 प्लस रॉयल्स होते वर्कआउट करायला आणि आत्ता फक्त राहिलेले आहेत 194. तर मी म्हणेल प्रत्येकाला आई-बाबा आहेत, जोडीने असतात तर तुमचे स्वतःचेही आई-बाबा आहेत, सासू-सासरेही आहेत. तर मी तर म्हणेल आयुष्यात आपल्या आई-बाबांनी आपल्याला आजपर्यंत इथपर्यंत आणलं, त्यांच्या स्वतःच्या सुखांना त्यांनी कुठेतरी म्हणजे आपण म्हणतो आपणही आज आई-बाबा आहोत. आपल्याला नेहमी वाटत असतं की आपल्यापेक्षा आपल्या मुलांना चांगलं पाहिजे. मग त्यांनी सुद्धा आपल्यासाठी चांगलंच केलेलं आहे ना. तर म्हणूनच हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आहे किंवा आपला फॉर्म्युला 2 सुद्धा आहे, तोही आपल्या आई-बाबांसाठी लाभदायक आहे. तर तो तुम्ही तुमच्या आई-बाबांना द्या, कारण की त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि त्याचं आपण आहे ना म्हणतो ना मोल कधीच आपण फेडू शकत नाही. आपला जीव गेला ना तरी आपण फेडू शकत नाही. म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी द्या हा सकस संतुलित आहार. खरंच सरांची जी खंत आहे ती नक्कीच आज पूर्ण होईल. त्यांनी त्यांच्या आयुष्यात असाच अनेकांमध्ये बदल घडावा. तेही कुणाचे तरी आई-बाबाच आहेत. आणि सरांचा मी एकदा डिस्क्लेमर देऊ इच्छिते, सरांना एवढे सारे डिसऑर्डर होते आणि सरांचा एवढा छान असा, मॅडमांचा एवढा छान असा रिझल्ट आहे. हा व्यक्तीपर्यंत वेगवेगळे रिझल्ट येत असतात. सरांनी जसं फॉलो केला तसं सरांना रिझल्ट आलेला आहे, मॅडमांनी जसं फॉलो केलं तसं त्यांचा रिझल्ट आलेला आहे. आणि सर बोलत होते हार्मोनल इम्बॅलन्स नव्हतं म्हणजे होत होतं. पाहू शकता बरं, आपण म्हणत असतो फक्त महिलांच्या बाबतीत होत असतं हार्मोनल इम्बॅलन्स, असं काही नाहीये, पुरुषांच्या बाबतीत सुद्धा होत असतं. फक्त महिला बोलून दाखवतात आणि पुरुष बोलून दाखवत नाही, आतल्या आत ते फील करत असतात. कारण की म्हणतात ना, बायकांना तोंड दिलंय म्हणून बोलतात, पुरुषांनाही दिलंय हो, पण ते कुठेतरी त्यांच्या मनातल्या भावना असतात त्या दाबत असतात आणि ते दिसतही असतं, घरात जाणवतही असतं. कारण की भरपूर सर असा त्रास असतो, ताण असतो डोक्यावर. पण म्हणतात ना, पुरुषाच्या खांद्यावर किंवा डोक्यावर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी असते, म्हणून तो कोणाला बोलू शकत नाही. पण सर, आज काय वाटतंय या रॉयल फिटनेस फॅमिली मध्ये आल्यानंतर, असं काय वाटतंय की माझ्या बाबतीत एवढा छान असा बदल घडलाय?
अगदी. रॉयल वेलनेस म्हणजे ज्याला फिट भारत अभियान किंवा मिशन फिट इंडिया आपण ज्याला म्हणतो ते घेऊन जाते आहे. हा खूप मोठा कन्सेप्ट आहे आणि सेवा म्हणजे अशी सेवा करता येते, एखाद्याला आरोग्य देणं याच्यापेक्षा दान काहीच असू शकत नाही आणि पुण्याचं कर्म. आणि इतकं मोठं काम रॉयल वेलनेस करते आहे, तर मग त्यांना नक्कीच thanks बोलायला पाहिजे. त्यामध्ये असणारे सगळे वेलनेस कोचेस आहेत, त्यांची एवढी छान टीम आहे, मध्ये मध्ये ट्रेनिंग असतात. मी सुद्धा एक वेलनेस कोच बनलो, कारण मी ऑलरेडी डिसऑर्डर्सनं भरलेलं एक भांडार होतं आणि तर मग त्यातून मी बाहेर पडलो आणि मग मी स्वतः एक वेलनेस कोच बनलो. माझ्या आयुष्याला एक डिसिप्लिन आली. त्यामुळे वेलनेस रॉयल हे खूप भारी हब आहे आणि या हबमध्ये आल्यानंतर ज्यावेळेला आपण टिकून राहू त्यावेळेला खूप खूप चांगले फायदे होणार आहेत. आणि त्यामुळे त्याचे रूल्स आहेत काही, कॉलचे असतील किंवा प्रोटोकॉल्स असतील, इथिक्स असतील, तर ते सगळ्यांनी फॉलो करायला पाहिजेत असं मला वाटतं. की म्हणजे व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करणं खूप मॅटर करतं. ज्यावेळेला आपलं सबकॉन्शियस माइंड असतं बॉडीचं आणि ते आणि आपली बॉडी ज्यावेळेला कंबो होतील किंवा एकत्र कंबाईन करून काम करायला लागतील त्यावेळेला आपल्याला रिझल्ट येतील, तर तो वर्कआउट पूर्ण होईल. कारण आपल्याला कोच पाहत असतात फॉलो कर आपण कसे फॉलो करतोय. त्यामुळे खूप सारे लोक असतात की बघतोय मी ही कॉलवरती नाहीत इन्स्ट्रक्शन पाहत, पण हे इन्स्ट्रक्शन पाहायला पाहिजेत. आणि हे सगळं आहे आपल्यासाठी आणि आयुष्य एकदाच आहे आणि या आयुष्याचा उत्सव करता येतो आणि तो करायचा असेल तर आपल्या रॉयल वेलनेसमध्ये करता येतो आणि ते मी अनुभवलंय. त्यामुळे मी सगळ्यांना हा संदेश देईल की रॉयल वेलनेस खरंच ग्रेट आहे आणि ती जी थीम ज्यांनी आणला हा कॉन्सेप्ट, माझा सॅल्यूट आहे सर्वांना.
नक्कीच, नक्कीच. खूप छान असा संदेश दिलेला आहे सरांनी. आम्ही बघा कोचेस असतो, आम्ही नेहमी बोलत असतो व्हिडिओ ऑन करा किंवा तुम्ही म्हणजे तुमच्या कोचसोबत बोला. व्हिडिओ ऑन करणं याच्या मागे काहीही उद्देश नसतो हो. फक्त तुमचे कोच तुम्हाला पाहत असतात की तुम्ही कसं करत आहात, कसं नाही. आणि समजा व्हिडिओ बंद करून जरी तुम्ही जॉईन झाला आणि तुम्ही झोपलात, नुकसान कोणाचंच नाहीये. नुकसान आहे ते फक्त तुमचंच आहे. फक्त तुम्ही कोचला नाही फसवत, तुम्ही स्वतःला फसवता. आणि आपण स्वतःला फसवतो ना तेव्हा कुठेतरी आपलं कुठेतरी चुकतं. म्हणून आम्ही नेहमी बोलत असतो व्हिडिओ ऑन करा, व्हिडिओ ऑन करा. पण बरेच जण जण असतात की असं की ते व्हिडिओ ऑनच करत नाही का. आता शेवटी त्यांचं म्हणणं, त्यांना जे पटतं ते करत असतात. तर सर नेहमीच आपल्याला सर्वाला असं सांगत असतात की व्हिडिओ ऑन करा. तर त्यामागे खरंच एक म्हणतात ना तुमची काळजी असते म्हणून आम्ही सांगत असतो. आणि जबरदस्त जबरदस्त मॅडम आणि सरांनी तर आज वर्कआउट तर गाईड केलाय. आणि सरांना आणि मॅडमांना त्यांच्या मुलाच्या लग्नात अजून यंग दिसायचं आहे, तर खूप साऱ्या शुभेच्छा सर. त्यासाठी डेली वर्कआउट आणि प्रॉपर न्यूट्रिशन. आणि सर आणि मॅडम तर प्रॉपर न्यूट्रिशन घेत असतात. आणि मी म्हणते कोणाकोणाला आवडेल हो असं सर आणि मॅडमांसारखं सुंदर दिसायला, एनर्जेटिक. कारण की नेहमी चेहऱ्यावर तर ज्याच्या हास्य असतं ना, पाहू शकता चेहऱ्यावर जेव्हा हसतात ना सर, सगळा त्राण जो असतो ना तो निघून गेलेला असतो सरांचा चेहरा पाहताच. आणि एवढी अशी एनर्जी येत असते आपल्या सर्वांमध्ये की चला आज दिवसाची सुरुवात झाली एकदा.
येस, मी जाता जाता एकच सांगेन. <clears throat> मला वाटतं पंडित नेहरूंनी हे सांगितलंय, जीवनात कितीही मोठा लहरीपणा असला ना तरी त्याच्या न संपणाऱ्या भांडारातून आपणास घेण्याची कुवत असेल तसे आपण घेत असतो. त्यामुळे जे चांगलं घ्यायचं असेल तर या कम्युनिटीमध्ये सकाळचे आपले जे मित्र आहेत रॉयलमध्ये त्यांच्यासोबत येऊन बघा, टिकून बघा आणि आयुष्याचा उत्सव करा. आणि हे न संपणारं भांडार आहे, पण त्यातून पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला घेता येतात. त्या मी घेतलेत, माझी मुलं घेत आहेत आता आणि त्याच्या पुढचीही पिढी घेतील, कारण मुलांची सुद्धा खूप छान हेल्थ होते आहे. आणि प्रत्येक कुठल्याही प्रकारची फिजिकल ऍक्टिव्हिटी करा आणि आपला न्यूट्रिशन म्हणजे आपल्या वेळेनुसार करा. आपल्याकडे 3-3 कॉल असतात आणि शिवाय हे जे न्यूट्रिशनल नीड आहे बॉडीची ती पूर्ण करा. नक्की आयुष्य छान आहे, सुंदर आहे. Thank you.
Yes yes yes, खूप छान सरांनी संदेश दिलेला आहे सर्व रॉयल्स यांना जे आत्ता जॉईंट आहेत त्यांना. कारण की आपण पाहू शकतो आपल्या डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत प्रत्येक शरीरातले भाग हे वेगवेगळे आहेत. आणि इवन तुम्ही पाहू शकता प्रत्येकाला एकच डॉक्टर आहे का हो? पूर्ण बॉडीला एकच डॉक्टर आहे का? डॉक्टर फक्त नाव एक आहे, पण प्रत्येक अवयवाला, प्रत्येक भागाला डॉक्टर वेगवेगळा आहे. प्रत्येक भागाला डॉक्टर वेगवेगळा आहे. डोळ्याचा डॉक्टर, हार्टचा डॉक्टर वेगळे आहेत. मग हार्टचे डॉक्टर डोळ्याचं ऑपरेशन करू शकतात का? मुळीच नाही करू शकत, कारण की त्यांनी अभ्यास हा फक्त हृदयाचाच केलेला आहे. अभ्यास केला आहे त्यांनी, पण हृदयाची सर्जरी कशी करायची, हृदयाबाबतीत काय प्रॉब्लेम्स आहे हे ते 100% सांगू शकतात, पण डोळ्याची सर्जरी कशी करायची हे ते डॉक्टर करू शकत नाहीत. म्हणून न्यूट्रिशन पण आपलं वेगवेगळं आहे. फॉर्म्युला 2 हा आपला सकस संतुलित आहार तर आपल्या जोडीला आहेच रोजचा, पण त्याच्याच बरोबर फॉर्म्युला 2 सुद्धा आहे, जी प्रत्येक अवयवाची जी तुमची गरज आहे, त्याला जे लागणारं न्यूट्रिशन आहे ते प्रॉपरपणे आपल्याला मिळणार आहे. म्हणून फॉर्म्युला 2 सुद्धा तुम्ही तुमच्या कोचला विचारायचं आहे. जे नव्याने आज जॉईंट आहेत म्हणा किंवा बरेचसे रॉयल्स आहेत आजपर्यंत फक्त सकस संतुलित आहार, फक्त सकस संतुलित आहार, पण तुम्ही तुमच्या कोचला विचारायचं आहे फॉर्म्युला 2 नक्की काय आहे, तर आज तुमचे कोच तुम्हाला नक्कीच गायडन्स करणार आहेत. तर खरंच खूप छान वंदना मॅडम आणि नंदू सर एनर्जेटिक जोडीसोबत आज आपण वर्कआउट केलेला आहे आणि सुंदर असं वर्कआउट त्यांनी आपल्याला गाईड केलंय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असंच नेहमी तुम्ही वर्कआउट गाईड करा या अशी आशा बाळगतो सर आणि madam.
Thank you all, thank you Royal, thank you.
Thank you.
Yes yes, thank you, thank you. अजूनही कोण